नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 26 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलंच होतं की आज जर बँक निफ्टीमध्ये आपल्याला ब्रेकआउट आला, आता ब्रेकआउट कुठला, कालच मी सांगितलेलं होतं की साधारणपणे 51,800 ही जी लेवल आहे ही मागचे 2-3 दिवस आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. जर 51,800 ह्या लेवलच्या वर जर टिकत असेल तर ब्रेकआउट आला असं आपण म्हणणार होतो. हे आपण कालच्या व्हिडिओमध्येच बघितलेलं होतं. जर आता आपल्याला ब्रेकआउट आला तर एक मोठी मुवमेंट होऊ शकते, नाही तर मग आपल्याला साईडवेज व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळू शकते, असं मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता पहिल्या 15 मिनिटातच ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आला त्यांना आपल्याला वरची इम्पॉर्टंट लेवल, पहिलं टार्गेट आणि दुसऱ्या टार्गेटपर्यंत आपल्याला एकाच कॅन्डलनं किंमत वर गेलेली बघायला मिळाली. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर आपल्याला तेच जी ब्रेकआउट आला होता ती तेजी कंटिन्यू झाली. आपलं तिसरं टार्गेट आल्यानंतर मात्र मग काय झालं, आपल्याला माहिती आहे की तिसऱ्या टार्गेटच्या आसपास मार्केट जर थोडा वेळ काय करतं, त्या आसपास जर राहिलं तर आणखीन वर जाऊ शकतं. तुम्ही बघू शकता एकदा तिसऱ्या टार्गेटला टच झाल्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे 2 तास आपल्याला लक्षात येईल की थोडंसं किंमत वर जात होती, खाली येत होती, परत वर जात होती. त्याच एरियामध्ये घुटमळत राहताना किंमत आपल्याला दिसत होती. एकदा इथे सेलिंग येत नाहीये ही खात्री झाल्यानंतर 52,000ची लेवल होती, 52,000च्या लेवलच्या आसपास सेलिंग येत नाहीये म्हटल्यानंतर 52,000चे जे जे कुणी शॉर्ट सेलर होते, 52,000चा कॉल ज्यांनी ज्यांनी सेल केलेला होता त्या सगळ्यांनी इथे शॉर्ट कव्हरिंग केली आणि त्याच्यामुळे आणखीन आपल्याला तेजी बघायला मिळाली. त्यामुळे प्रत्यक्ष आपल्याला इथून इथपर्यंत जाणारी जी तेजी होती ती 52,000ची लेवल तोडल्यानंतर आणखीन वर जाताना आपल्याला बघायला मिळाली. इथे एन शेप आपल्याला ब्रेकआउट मिळाला. तुम्ही बघू शकता की एक तेजी झाली, सेलिंग आलं, पुन्हा तेजी झाली. याच्यामध्ये आपल्याला इथे एन शेपचा ब्रेकआउट बघायला मिळाला आणि त्यानंतर अतिशय चांगली तेजी देखील बघता आली. आता उद्या मंथली एक्सपायरी आणि त्याच्या आधीच आज एवढी मोठी तेजी झाली आहे. उद्या जास्तीत जास्त शक्यता अशी आहे की मार्केट व्होलाटाईल राहील, म्हणजे एक रेंज बनवेल आणि त्या रेंजमध्ये आपल्याला इथून थोडंसं वर ब्रेकआउट देतंय असं दाखवेल, खाली येईल, इथून थोडंसं ब्रेकआउट देतंय असं, अशा पद्धतीनं व्होलाटाईल होण्याची शक्यता आपल्याला उद्या जास्त वाटतेय. फार क्वचित प्रसंगी असं होतं की आदल्या दिवशी एक खूप मोठी तेजी झालेली असते आणि एक्सपायरीच्या दिवशी सुद्धा पुन्हा एकदा मोठी तेजी आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आज ज्यांची ट्रेन मिस झाली आहे, आज झालेल्या ह्या तेजीमध्ये जे लोक सहभागी होऊ शकले नाहीत त्यांनी उद्या थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे, कारण रोज रोज आपल्याला अशा प्रकारची तेजी बघायला मिळण्याची शक्यता फारच क्वचित घडते. फार रेअर प्रसंगी, दुर्मिळ असतं की असं 2 दिवस सलग आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळणं, आणि ती सुद्धा वरच्या दिशेनं. खालच्या दिशेनं असेल तर कदाचित होऊ शकतं, पण वरच्या दिशेनं आपल्याला फार क्वचित प्रसंगी असं बघायला मिळतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज दिवसभर काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. तुम्ही इथे बघू शकता बँक निफ्टीचा चार्ट आपण ज्यावेळेला बघतोय त्यावेळेला आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वी जो काही हाय बनलेला होता आदल्या दिवशी 3 तारखेला, तर आपण काय केलं, ती लेवल ब्रेक केली, ब्रेकआउट दिलं, ब्रेकआउट नंतर एक हाय बनलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली आल्यानंतर पुन्हा आपण वर जातोय. म्हणजे इथे सुद्धा आता एन पॅटर्नचा ब्रेकआउट बनलेला आहे. म्हणजे टेक्निकली बँक निफ्टीनं आता ब्रेकआउट कन्फर्म केलेला आहे असं आपण आता म्हणू शकतो. ब्रेकआउट कधी कन्फर्म झाला, तर ब्रेकआउट आला आपल्याला इथे बघता येईल की ह्या दिवशी ब्रेकआउट आला, ओके. पण आपल्याला माहिती आहे की ब्रेकआउट आला म्हणजे लगेच आपल्याला तो कन्फर्म होतो असं नाही. तर त्यासाठी आपल्याला प्रोसेस काय आहे, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनवू द्यायचा, हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ द्यायचं, खाली आलं आणि जर लेवल टेस्ट करायला खाली आल्यानंतर सपोर्ट घेऊन पुन्हा वर जात असेल आणि हा पहिला बनलेला हाय जर ब्रेक होत असेल तर मग आपण काय म्हणतो, इथे एन शेप ब्रेकआउट आला आणि हा ब्रेकआउट आता सस्टेन होण्याची शक्यता वाढते. मार्केटमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीही गोष्ट ही शक्यताच असते, खात्रीनं आपण काहीच सांगू शकत नाही. आता इथे कन्फर्मेशन झालं याचा अर्थ उद्या परवा येत्या आठवड्यात आपल्याला इथनं मार्केट खाली येणारच नाही असं आपण अगदी छातीठोकपणे सांगू शकत नाही, पण वर जाण्याची शक्यता आता वाढणार आहे ही गोष्ट मात्र आपल्याला इथे लक्षात आली आहे. आता ती लगेच उद्याच जाईल का, येणाऱ्या काही दिवसात जाईल का, हे आता येणारा काळ ठरवेल, त्याचं विश्लेषण आता आपल्याला करायचं आहे. पण मात्र ब्रेकआउट आलाय आणि ब्रेकआउट सस्टेन झालाय एवढी माहिती जरी आता आपल्याला इथे लक्षात आली असली तरी आपल्याला पुढच्या विश्लेषणासाठी ती पुरेशी आहे. आता आपण पुढे जाऊया.
आता मी काय केलंय की उद्यासाठीचं विश्लेषण इथे ऑलरेडी करून ठेवलंय. इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व इथे काढलेले आहे. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला आपण 52,750 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. खालच्या बाजूला 52,450 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली आहे. या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारणपणे 52,630च्या आसपास आपण काय केलंय, एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. तर आता काय होऊ शकतं, आपल्याला दिसताना काय दिसतंय, आज तेजी झाली आहे. जर समजा ह्या वरच्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं, म्हणजे 52,630 ते 52,750 ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि वर जात असताना 52,750 ही लेवल जर ब्रेक केली तर काय होऊ शकतं, तेजी कंटिन्यू होऊ शकते. आणि वर जात असताना 52,850, 52,950 आणि 53,050 म्हणजे 53,000 पर्यंत आपल्याला तेजी होताना बघायला मिळू शकते. इथे काय होईल, एकदा वर गेलं तर मग 53,000च्या आसपास थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. जसं आज 52,000च्या आसपास झालं, तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला दाखवतोय की इथे 52,000च्या आसपास असं झालं की थोडंसं वर गेलं, खाली आलं आणि मग एन शेप बनून वर गेलं, असं शक्यता इथे आपल्याला, अर्थात लगेच लगेच एवढ्या मोठ्या मोठ्या लेवल ब्रेक होण्याची शक्यता कमी दिसते, पण एक 53,000ला जर तेजी कंटिन्यू होणार असेल तर 53,000ला एकदा टच करून थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला उद्या आलेलं बघायला मिळू शकतं. जर काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन म्हणजे कुठे, 52,600च्या खाली आणि 52,450च्या वर, म्हणजे ह्या 150 पॉईंटमध्ये कुठेही ओपनिंग झालं तर काय होईल, आणि जर सेलिंग यायला लागलं तर आज ज्यांनी ज्यांनी ह्या तेजी केली आणि उद्या ह्या तेजीमुळे उद्या गॅपअप ओपन होणार. जनरली काय होतं, एक मोठी मुवमेंट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय असतं, गॅपअप ओपनिंग होतं. मग काही जणांनी काय केलेलं असतं, गॅपअप ओपनिंगसाठी राखून ठेवलेलं असतं. पण उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं, खाली जायला लागलं, तर ज्यांनी ज्यांनी उद्या गॅपअप ओपनिंगच्या अपेक्षेनं आपले ट्रेड होल्ड केलेले आहेत किंवा ज्यांनी मार्केट क्लोज होत असताना नव्यानं घेतलेले आहेत त्यांना ओपनिंगलाच लॉस व्हायला लागणार आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, इथनं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर थोडंसं आपल्याला इथे सावध राहायचं आहे. 52,450च्या खाली जात असेल तर 52,350, 52,250 आणि 52,150 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं प्राइस ॲक्शननुसारचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि ओपन इंटरेस्ट प्रोफाईलनुसार चेक करायचं. तर त्याच्यासाठी मी काय करतो, थोडी झूम लेवल कमी करतोय आणि इथे आपण ओपन इंटरेस्ट अनालिसिस करूया. ओपन इंटरेस्ट बघतोय, 26 जून ही एकच एक्सपायरी सिलेक्ट केली आहे, बाकीच्या सगळ्या एक्सपायरी ज्या आहेत तर त्या मी इथे काढून टाकलेल्या आहेत, ह्या सगळ्या सिलेक्ट केलेल्या नाहीत. 26 जून उद्याची एक्सपायरीच सिलेक्ट केलेली आहे. आता जेव्हा अप्लाय करतो मला दिसेल सगळ्यात मोठा सपोर्ट कुठे आहे, आता अगदी सगळ्यात मोठा सपोर्ट आपल्याला कुठे दिसतोय? 51,000ला. त्यानंतर कुठे दिसतोय? 52,000ला. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की हा जो 51,000 ते 52,000 हा जो भाग आहे ह्या ठिकाणी सगळ्यात मोठा आपल्याला काय दिसतोय? सपोर्ट दिसतोय. खालच्या बाजूला 51,000 आहे, वरच्या बाजूला 52,000 आहे. हे झालं सपोर्टच्या बाबतीत. आता रेझिस्टन्स कुठे चेक करूया. सगळ्यात जास्त रेझिस्टन्स कुठे आहे? 54,000ला आहे. त्याच्या खाली कुठे आहे? 53,500ला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 54,500 पासून 53,500 पर्यंत आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे. आता सपोर्ट झोन, रेझिस्टन्स झोन कसा काढायचा ते मी इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हे कशाच्या साहाय्यानं काढतोय आपण? हे केवळ ओपन इंटरेस्ट डेटा जो आत्ता अवेलेबल आहे त्याच्या साहाय्यानं काढतोय. इथे प्राइस ॲक्शन महत्वाची नाही, इथे ओपन इंटरेस्ट महत्वाचं आहे. तर त्या दृष्टीनं आपल्याला वरच्या आणि खालच्या लेवल्स लक्षात आलेल्या आहेत, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे आपल्याला इथे कळलं. आता हे झालं आज असं झालं. मग आता हे नेमकं कशामुळे झालं? आज ही एवढी जी तेजी झाली ती कशामुळे झाली? तर चेंज इन ओपन इंटरेस्टला गेल्यावर आपल्याला त्याचं कारण सुद्धा समजतंय. मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त डिटेलमध्ये समजेल. ओके, झूम करतोय म्हणजे तुम्हाला कळेल. इथे जर तुम्ही बघितलं तर आज काय झालं, तर आज तुम्हाला ह्या निगेटिव्ह साईडला बऱ्याचशा लाल रंगाचे स्तंभ बरेचसे तयार झालेले तुम्हाला दिसत आहेत. आता हे निगेटिव्ह साईडला का तयार झालेत? कारण शॉर्ट कव्हरिंग झालंय. 52,000च्या आसपास किंवा 51,900 किंवा आपण म्हणू शकतो की 51,800 ह्या लेवलच्या आसपास काय होतं, या लेवलच्या आसपास रेझिस्टन्स होता. लोकांनी कॉल राईट करून ठेवलेले होते, सेल करून ठेवलेले होते, त्यामुळे तिथे रेझिस्टन्स होता. आज ज्या वेळेला ब्रेकआउट मिळालं त्यावेळेला त्यांना लॉस बुक करावे लागले असतील किंवा प्रॉफिट कमी होते म्हणून बाहेर पडावं लागलं असेल, तर त्यामुळे आपल्याला इथे खूप मोठ्या प्रमाणावर आज शॉर्ट कव्हरिंग झालेली बघायला मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज काय झालंय, आज आपल्याला इथे जर बघितलं तर लॉंग अनवाइंडिंग आपल्याला दिसत नाहीये, पण शॉर्ट कव्हरिंग दिसते आणि लॉंग बिल्डअप दिसतोय. आजचा जर तुम्हाला हे विचारायचं असेल, म्हणजे आजच्या दिवसाची हायलाईट जर तुम्हाला विचारायची असेल किंवा सांगायची असेल तर तुम्हाला काय दिसतंय, आजच्या दिवसाची मेन हायलाईट आहे की आपल्याला आज शॉर्ट कव्हरिंग झालेलं चित्र दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, आज आपल्याला लॉंग बिल्डअप झालेलं चित्र सुद्धा बघायला मिळते. म्हणजे शॉर्ट बिल्डअपच्या तुलनेत लॉंग बिल्डअप खूप जास्त झाले आणि शॉर्ट कव्हरिंग झाली आणि ह्याच्यामुळे मार्केटमध्ये आज आपल्याला ही तेजी बघायला मिळाली. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आपल्याला उद्या काय होऊ शकतं, कुठे सपोर्ट आहे, कुठे रेझिस्टन्स आहे. आत्ता जर तुम्ही बघितलं तर आपल्याला सगळ्यात जो मोठा रेझिस्टन्स दिसणार आहे तो खूप वर आहे, त्यामुळे आपल्याला त्याची आत्ता काळजी करायचं कारण नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा ओपन इंटरेस्ट अनालिसिसला घेऊन जातो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वर जात असताना आपल्याला 53,000, 53,500 आणि सगळ्यात मोठा 54,000ला आहे. तर त्यामुळे या मोठ्या मोठ्या लेवल्स आहेत, तर त्या दृष्टीनं आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. सपोर्ट सुद्धा त्या पद्धतीनं लक्षात ठेवा. खाली येत असताना सगळ्यात मोठा सपोर्ट आपल्याला दिसतोय 52,500ला, त्याच्यापेक्षा मोठा सपोर्ट दिसतोय 52,000ला आणि सगळ्यात मोठा सपोर्ट दिसतोय 51,000ला. तर ह्या पद्धतीनं खाली येईल तसं सपोर्ट दिसतोय, वर जाईल तसं रेझिस्टन्स दिसतोय. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी पुन्हा हे ड्रॉइंग टूल किट इकडे घेतोय. ओके, आता आपल्याला निफ्टीचा चार्ट ओपन करायचा आहे. निफ्टीचा चार्ट जर बघितला तर त्याच्यामध्ये फार काही तुम्हाला वेगळं दिसणार नाही. सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं आपल्याला साईडवेज होतंय की काय अशा प्रकारची चित्र तयार झालं होतं. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की सकाळच्या वेळेला निफ्टी आपल्याला खूप साईडवेज झालेलं होतं. त्यानंतर एक ब्रेकआउट चांगला दिला, तर त्यामुळे सुरुवातीला साईडवेज होऊन नंतर ब्रेकआउट दिला. तर आता उद्या काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलंय, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता ते बघू शकता. वरच्या बाजूला बघितलं तर 23,750 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघितलं 23,650 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांच्या मध्ये 100 पॉईंटचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण सेंटर लाईन काढलेली नाही. उद्या जर फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन 23,750च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, 23,800, 23,850, 23,900 ही लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल आणि 23,650 ही लेवल जर खाली ब्रेकआउट होत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, 23,600, 23,550 आणि 23,500 ह्या लेवल्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे तुम्हाला आत्ता जो चार्ट दिसतोय हा फिन निफ्टीचा दिसतोय. तर फिन निफ्टीमध्ये सध्या ह्या पद्धतीनं मुवमेंट झालेली आहे. इम्पॉर्टंट लेवल तुम्हाला दिसत आहेत, त्यानुसार तुम्ही सेंटर लाईन काढू शकता आणि बाकीचे टार्गेट लेवल सुद्धा काढू शकता. तर हे झालं फिन निफ्टीविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघायला सुरुवात करूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये बाकीच्या तीन इंडेक्सच्या तुलनेमध्ये वेगळ्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. इथे गॅप अप सुद्धा जास्त ओपन झालं होतं. गॅप अप ओपन झाल्यानंतर एक हाय बनला, हाय नंतर आपल्याला एम पॅटर्न बनला आणि एम पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर एक खूप मोठं सेलिंग आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये बघायला मिळालं. त्यानंतर मात्र हा इंडेक्स सावरला आणि साईडवेज मुवमेंट शेवटच्या काळामध्ये झालेली दिसते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याचा पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं आपल्याला चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणूया. त्यानंतर मी तुम्हाला इथे काल जे आपण स्टॉक बघितले होते त्याचंच आज मी तुम्हाला फॉलोअप घेणार आहे. काल आपण बघितलेला जो पहिला स्टॉक होता त्या स्टॉकचं नाव होतं कॅनफिन होम. कॅनफिन होममध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की आपल्याला एक ब्रेकआउट आलेला होता. ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला होता. हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं आणि त्यानंतर पुन्हा वर जात होतं आणि पुन्हा वर जात असताना हा जर हाय ब्रेक झाला म्हणजे 902 ही लेवल, हा जो हाय मी म्हणतोय इथे ही लेवल कोणती आहे तर 902ची आहे. तुम्ही काय करू शकता, स्टॉकचं नाव लिहून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही चेक करू शकता की कितीचा हाय आहे, बरोबर. तर आपल्याला इथे थेरी समजून घ्यायची आहे, त्याच्या मागचं कारण मीमांसा समजून घ्यायची आहे. एखादा नंबर जर तुम्हाला नाही समजला तर तुम्ही तुमच्या चार्टवर तो ओपन करून बघू शकता. आपल्याला काही सगळंच स्पून फिडिंग करण्याची गरज नाहीये. तर इथे तुमच्या लक्षात आलं की आपण ज्या पद्धतीनं म्हणत होतो तसं ब्रेकआउट आता यायला लागलंय, मात्र हे ब्रेकआउट टिकणार आहे का, कारण अजून ब्रेकआउट आलेलं नाहीये. ह्याच्या वर जेव्हा 902च्या वर आपल्याला किंमत क्लोज झालेली दिसेल तेव्हाच आपण ब्रेकआउट आलं असं म्हणणार. जर ते आलं तर मग काय होऊ शकतं, पुन्हा एक एन पॅटर्न इथे बनू शकतो आणि मग आपल्याला पुन्हा तेजी बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे सिप्ला. सिप्लामध्ये मी तुम्हाला काल सांगितलं होतं की कशा पद्धतीनं तेजी झाली होती, त्यानंतर कशा पद्धतीनं आता सध्या सेलिंग येतंय हे पण बघितलं होतं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी 50%ची लेवल आहे ह्याला फार महत्त्व आहे आणि ही लेवल कुठे आहे तर 1500 रुपयाच्या आसपास आहे, म्हणजे इथे 1500 रुपयाची किंमत आहे. जर काही कारणामुळे ही 1500ची लेवल ब्रेक झाली आणि याच्या खाली सस्टेन झालं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 1480 त्याच्या खाली गेलं तर 1458 अशी टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. 50% वरनं दोन शक्यता असतात, एक खालच्या दिशेनं ब्रेकआउट येईल आणि मग आपण आणखीन जोरात खाली जाऊ शकतो, किंवा 50%ला बघा मागचे 2 दिवस सपोर्ट घेतोय, उद्या थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि 1520च्या आसपास असणारी ही लेवल जी आहे ही लेवल 61.8%ची ब्रेक करून वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, ही जी गॅप तयार झालेली आहे ही गॅप आपल्याला उद्या भरून निघू शकते आणि आपल्याला तेजी कंटिन्यू होताना सुद्धा बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे सिप्ला. त्यामुळे ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. पुढचा स्टॉक आहे सन टीव्ही. सन टीव्ही मध्ये आपण जर बघितलं तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं एम पॅटर्न तयार झालाय, हा हाय बनला, त्यानंतर हा लो बनला, पुन्हा हा हाय बनला आणि परत लो बनत चाललेला आहे. काल आपण म्हटलं होतं की हा हाय वर आहे, हा हाय खाली आहे आणि इथे जर तुम्ही बघितलं तर ही लेवल आपल्याला अजून खालच्या दिशेनं ब्रेकआउट झालेली दिसत नाहीये. ज्या वेळेला ब्रेकआउट होऊन खाली टिकेल त्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला एम पॅटर्नच्या ब्रेकआउटचं बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही. त्यानंतर शेवटचा स्टॉक आपण बघितला होता, या स्टॉकचं नाव आहे Container Corporation. Container Corporation of India ह्या स्टॉकमध्ये किंवा कॉन्कॉर असं त्याला म्हणतात, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय लक्षात आलं होतं, एक मोठी सेलिंग आलं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला आणि पुन्हा खाली जातोय आणि खाली जात असताना आपल्याला 50%ची लेवल सपोर्ट म्हणून काम करते. 50%ची लेवल आहे 1030च्या आसपास. 1030 ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करताना दिसते. आज आपल्याला इनसाइड कॅन्डल बनली, त्यामुळे उद्या जर ह्या इनसाइड कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, एक सेलिंग इनिशिएट करू शकतो. जर हाय ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, एक बाईंग इनिशिएट करू शकतो. तर अशा पद्धतीनं उद्या ओपनिंग कुठे होतंय आणि कोणती लेवल आधी ब्रेक होतीये त्यानुसार एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अर्थात कॉन्कॉर. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.